बाळाच्या लगनी बाळाच्या लगनी भैत्या सार ग सार नवल्या भीती, त्यावर काढले काढले गणपती, त्यावर काढले काढले गणपती. बाळा तुम्हारे तुम्हारे गोत किती. शेलबाई शेलाटी हाती दुर्डी पानाची बाई गर्दी सासा सुनाची. मळाचा गणपती मळाचा गणपती माता परबग परबगतीन केला, ते लाडाचं लाडाचं दैवत, पहिला मान काय मान काय त्यांना दिला. शेलबाई शेलाटी हाती दुर्डी पानाची बाई गर्दी सासा सुनाची. बाळाच्या लगनी बाळाच्या लगनी पहिला मान ग मान ग गणपतीला, गणपतीच्यान गणपतीच्यान सार झाला, गणपतीच्यान गणपतीच्यान सार झाला. राजुरेच्या त्या गणपतीला राजुराच्या न गणपतीला चला जाऊन जाऊ काय दर्शनाला, चला जाऊन जाऊ काय दर्शनाला. शेलबाई शेलाटी हाती दुर्डी पानाची बाई गर्दी सासा सुनाची.